रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब स्वतःचं अपयश आणि काँग्रेसचं अपयश हे ईव्हीएमच्या माथ्यावर फोडून स्वतःच्या केलेल्या पापातून मुक्त होऊ पाहत आहेत. म्हणजे लोकसभेमध्ये ज्यावेळी इंडिया आघाडीला चांगली मतं पडली, चांगले लोक निवडून आले, त्यावेळी तीच ईव्हीएम वापरण्यात आली होती, पण त्यावेळी ती ईव्हीएम चांगली होती. आणि विधानसभेमध्ये महाविकास आघाडीचा सपशेल पराभव झाला. मग हे लोक सांगतायत की त्या ईव्हीएम मुळेच महायुती जिंकली. म्हणजे हा विरोधाभास किती आहे बघा. स्वतः जिंकले त्यावेळी ईव्हीएम चांगली, स्वतः हरले की ईव्हीएम वर खापर फोडून ईव्हीएम मुळे आम्ही हारलो हे बोलण्याचं काम ते करतायत. हेच जनतेच्या लक्षात आलेलं आहे. स्वतःच्या पापाची आणि स्वतःचं कर्तृत्व नसताना निवडणुकीला जाण्याची पात्रता काँग्रेसने केली आणि म्हणून काँग्रेस आणि इंडिया आघाडी हारली. त्या हरण्याचं पाप स्वतःच्या डोक्यावर नको म्हणून ईव्हीएमच्या माथी मांडण्याचा एक पोरकट प्रयत्न काँग्रेस करते. खुलताबादचं नाव रत्नपूर करा ही मागणी आमची याच्यासाठी आहे की त्या औरंग्याच्या अत्याचाराची, अन्यायाची आणि त्यांनी दिलेल्या दुःखाची आठवण आम्हाला कुठच्याही परिस्थितीत महाराष्ट्रात नको आहे. खुलताबाद नाव हे त्या औरंग्याचं आहे, त्याच्या काळातलं नाव आहे, त्यांनी ठेवलेलं नाव आहे. आम्हाला त्याची पूर्ण आठवण इथे पुसून काढायची आहे. म्हणून कोणत्याही परिस्थितीमध्ये खुलताबादचं नाव हे रत्नपूर झालं पाहिजे अशी शिवसेनेची स्पष्ट मागणी आहे. ज्यांना औरंग्याचा पुळका आहे, उबाठाला पुळका आहे, काँग्रेसला पुळका आहे, त्यांनी औरंग्याला कवटाळून बसावं. शिवसेना ही छत्रपती शिवाजी महाराजांसाठी आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या पायाशी आणि त्यांच्या तत्वाशी जोडलेली संघटना आहे. त्याच्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये खुलताबादचं नाव हे रत्नपूर झालं पाहिजे. उबाठा आणि काँग्रेसनी त्यांच्या घराची नावं पाहिजे तर खुलताबाद करावी, पण आम्ही कोणत्याही परिस्थितीत हे होऊ देणार नाही. आम्हाला रत्नपूर नाव पाहिजे.